मम्मा, मला हे बसवून दे की.
हाय. कशात सगळे बरे आहेत का?
मम्मी, मला गाडी बसवून दे गाडी.
बरं, तर सगळ्यांना माझे व्हिडिओ आवडतात मला माहिती आहे. मी काल लाईव्ह केलं तर सगळे माझ्या लाईव्हला आले, सगळ्यांनी चांगलं म्हणले, तर मला बरं वाटलं बरं का.
तुला हे देतो मी गाडी माझी.
तर बरं वाटलं मला, सगळ्यांनी सपोर्ट करताय, बरं वाटलं, छान वाटलं. तर बघा आमच्या आत्या काय करतात दाखवते मी तुम्हाला. आणि एक गोष्ट म्हणजे नाही का, वस्तू म्हणजे जे आपल्याला कोण मायेने देतं तर ती वस्तू जुनी असो किंवा नवीन असो किंवा कमी पैशाची असू द्या किंवा जास्त पैसे असू द्या, हे आपल्यासाठी महत्त्वाचं नसतं. म्हणजे काही काही जणांसाठी असतं पण काही काही जणांसाठी नसतं ते महत्त्वाचं.
काय काय
तर आपण कुणाकुणाला एखाद्या काहीतरी आपण गिफ्ट दिलं किंवा कुणाला काही पण वस्तू दिल्या तर माणसं काय बाई 10 रुपयाचं तरी दिले असं म्हणतो की नाही. मग ते 10 रुपयाचा असो किंवा 5 रुपयाचा असो किंवा 50 रुपयाचा असो, त्यांनी ज्यांनी दिले त्यांच्या भावना असतात का नाही त्याच्यामध्ये की बाबा समोरच्या नटावं किंवा मग त्या म्हणजे आपण जर आपल्याला बरं वाटलं म्हणजे त्यांना पण चांगलं वाटतंय का नाही दिल्यावर. किंमत महत्त्वाची नसते हो, प्रेमाने ज्यांनी प्रेमाने दिलं ते महत्त्वाचं असतंय, हाय की ना. मग ती काही पण असो, लहान वस्तू असणार तर मोठी वस्तू असणार तर काय पण असो, आहे की नाही. तर मला पण एक वस्तू आणली बघा, आता कुणी आणली, काय आणली आणि कशी आणली मी तुम्हाला दाखवते. तर ती आपल्या जवळचं असो किंवा लांबचं असो, आणि तुम्ही सगळ्यांचं जे प्रेम आहे आमच्यावरचं, म्हणजे बुंगाबाईवरचं समजा, म्हणजे बुंगाबाई म्हणजे ईश्वरीवरचं किंवा आदर्शवरचं, आदर्श म्हणलं की मग आदर्शवरचं किंवा माझ्यावरचं, म्हणजे ते आपल्या बाकी सगळ्या घरच्यांवरचं जे प्रेम आहे ते असंच राहू द्या बरं का.
आदर्शवरच नाही का? तुला लाव दे.
काळजी करत जाऊ नका, सगळे व्यवस्थित राहावा आणि सगळे व्यवस्थित. आणि काय नाही तर मी तुम्हाला दाखवते.
तर या
हो का, इथं आत्याने काय काय वाळ्या घातले बघा.
शेंगा, हरभऱ्याची डाळ, शेंगा, हरभऱ्याची डाळ, हरभराच नसतोय, मुग मुग काय का मुग आहे हरभरा, हो का इथं पण हरभरा हरभरा हरभरा, चारदा हरभरा घातले बघ.
काय काय दादा, हरभराची डाळ, हरभराच हरभऱ्याची डाळ, डाळ कसली बनवली असली, कोण म्हणलं डाळ ही कशी कोणत्या अँगलनं डाळ वाटते, म्हणजे ती थोडं हे झालंय काय म्हणतात, थोडं अर्ध अर्ध झालंय, थोडं अख्खं अख्खं आहे, ते निवडून काढायचं असते, काय मला माहिती नाही.
हा डाळ आहे डाळ. तर चला,
इथं पण सगळं हरभरं बिरभरं टाकलंय बघा हाताने. अगो कसलं आता देते अन्न असतं ते अन्न.
अन्न परत मिळत नसतो अन्न.
काय काय?
अन्न असतं ते अन्न परत मिळत नसतं अन्न.
देवाचं असतंय, देव बापाचं.
मग काय?
आणि बघा शेंगा आमच्या ननंदबाईने आणलेल्या बरं का, पाटी भरव का दिदीने खाऊन खाऊन केवढ्या केल्या त्या.
2 किलो.
बघा सारखं असं खायचं, सारखं असं खायचं. पाटीभर शेंगा आणलेल्या, पोरगी वाळ्या घातलं की खाती, वा जेवण करत नाही काय नाही, नुसतं शेंगा खायला चालू केले. काय करावं आहे की नाही? तर तुम्हाला हां दाखवायचं मी विसरले. तर हां मी काय म्हणलं ना, वस्तू बारीक असो मोठी असो, कमी पैशाची असो किंवा जास्त पैशाची असो, देण्याला महत्त्व असतं आहे की नाही? आणि आपण लगेच म्हणत नाही कमीच पैशाचे आणि लगेच वाकडं तोंड करायचं आणि काय देऊन दिले बाय हिवडूस आणि काय देऊन दिले बाय, असं असं म्हणायचं नसतं. त्यात एखाद्याच्या भावना असतात आहे की नाही? एवढं प्रेमाने आपल्याला दिलं तर आपण थोडं खुश व्हायचं असतं. मग ती 5 रुपयाची वस्तू असली आपल्याला दिले ना, आपण थोडं वाव किती छान आहे,
एवढं का होईना पण खुश असावं लागतं.
मग जी काय पण असू द्या, म्हणजे लहान असो मोठा असो थोडं असो जास्त असो, सगळ्यात खुश राहायचं असते. देव देत असतो. तुम्हीच मला सांगता की देव देत असतो, काळजी करू नको, आहे का नाही? कष्टाचं फळ देतच असतो की देव.
ही गाडीला पण आम्हाला ही पण गिफ्ट आलेली आहे हा.
हे तर गाडी बाप्पाने दिलेली आहे, तुम्हाला माहिती आहे की बाप्पा म्हणलेलं की तू गाडी शिक आणि तुलाच राहू दे.
गिफ्ट ही गाडी गिफ्ट आलेली आहे बघा आम्हाला.
बाप्पा मला विचारल्याशिवाय गाडी पण नेत नाही. सोनूबाई इथनं येतो बरं का मी म्हणून, काय माहिती का म्हणजे त्याच्या मनात जाऊ दे मुरुद्या, विचारल्यावर जरा माझ्या बी जीवाला बरं वाटेल की हा बाबा मला माझे आहे म्हणून मला विचारलं बाप्पाने, असं नाही का? मग नाही तर मला पण वाटाय मला देतो मला देतो म्हणला आणि असं नको वाटाय म्हणून,
चल
हाय ना? तर चला आपण कुणी काय आणलंय आणि
का आणलं
का आणलंय आणि कुणी आणलंय आणि किती प्रेमाने दिले ही बघू हा. काय तर चला कर.
तर चला.
आता घरात लाईट नाही का दादा? पलीकडची खिडकी उघड बरं राजा.
2 मिनिट रुक जाऊ.
घरात लाईट म्हणजे हाय तो का तेवढीच लाईट आहे ती पण. मी म्हणते वाचा वाचा करायला लागली. हो बाप्पा, बाप्पा इथं तर लाईट आपल्या घरात अशी दिसती आणि मला तर मोबाईलमध्ये असे वचा वचा केलेली दिसती ती बल्ब बल्ब. तसं रिमोटचं काहीतरी होत असं. तर चला बघू आपण हा.
तर चला.
हे बघा दिसला? हा हाय का नाही छान? मग ही
मस्त.
बघा बघा बघा, हा, तुम्हाला उजरात असा अंधारात दिसायचं नाही. हे बघा माझ्या उजरात दिसते, दिसलं का? मग
तुला चमकत नाही.
चमकते की मी गोरीच आहे. दीदी म्हणते काय तुझ्या उजेडाने काय दिसली वय टीव्ही, तू काय लय चमकत नाही. तर ही आपल्याला कोणी दिली?
कोण दिली का?
मी. मामा.
कोणी?
मामा.
मामाने, दीदीच्या मामाने, म्हणजे बप्पाने आणलेली आहे.
मला माझ्या पण मामाने दिली.
तुझ्या पण.
हिच्या आधी माझ्या मामा आहेत.
आणि काल जर आणली बप्पानी टीव्ही तर इतका आनंद झाला लेकरांना. तू का दाबायला लागला? इतका लेकरांना आनंद झाला म्हणता इतका की रात्री जोडा मामा, जोडा मामा, जोडा मामा. ती बप्पानी सकाळी उठल्यापासून मग ही कसं आहे, आपल्या घराला प्लास्टर नाही ना, मग व्यवस्थित बसत नाही, जरा थोडं ही लागतंय, काय म्हणतात ती, बघावंच लागतंय ना, कुठं व्यवस्थित बसती, कुठं काय होतंय.
चला मी
ती करायला लागला, आता चालू झाली नाही अजून, पण त्यांनी जोडायचं हे चाललंय.
ते काढ नको कसं कपडा काढ नको.
पण पोरांना आनंद झाला आणि पोरांपेक्षा मला पण जास्त आनंद झालाय.
बाळा, नंतर बघ.
हाय की नाही चांगली? मग बाप्पाने आणली आपल्याला. भाव पण असं पाहिजे की राहू दे सोनूबाई तुला म्हणायला बहिणीला की राहू दे बाबा तुला. ती नका का ठेवा ना 2 दिवस का काढून न्या ना, दुसऱ्या दिवशी का काढून न्या, पण राहू दे तुला म्हणणारा तरी पाहिजे की. मग सगळ्यांना वाटत असन
आपली भांडी.
कुठे हिला देतोय देतोय, नाही पण म्हणणारं तरी पाहिजे, हाय ना. काल पण मला एका ताई म्हणलेल्या की मी पोरांसाठी खाऊला पैसे पाठवते असं तसं म्हणलेल्या, तर नका का देना पण म्हणल्या तरी, हाय की नाही. तर त्या ताईंचं बी thank you so much बरं का ताईंला पण. आणि एक पण आहे जरा, तर ती तुम्हाला मी नंतर दाखवते. एक पण प्रेझेंट आलं ते आपल्या दिदीसाठी होतं बघा. दिदीसाठी आलं तर ती व्हिडिओ काल काढायचा राहिला, कारण तुम्हाला माहिती आहे मी कामातच असते त्याच्यामुळं. तर आता हे इथं बप्पाचं झालंय बघा, आता जोडायचं काम.
नाही झालं, नाही झालं.
नाही झालं का? म्हणजे झालं नाही.
थोडा वेळ आता भूक लागली, भूक लागली मला आणि जेव.
भूक लागली तुला?
हा.
मग जोडणार का?
मग असं.
तर असंच का? मग त्यानेच आणली आणि त्याला जोडायला लागायला लागली. मग ते अजून लय काम आहे ह्याचं. आताशी त्याने कसं तरी ॲडजस्ट केलंय. ते आणले आणखी वर ती आणले काहीतरी त्याचं ती करून. म्हणलं तुम्हाला काय करायचंय, मी लावून देतो, बाद झालं, फक्त टुकू टुकू बघायचं काम करायचं. मग बाकीचं काय काळजी करू नका आणि टेन्शन घेऊ नका. आपली लय माया करतात सगळी.
अगं मम्मी, मला काय वाटलं ते दार.
म्हणजे मला बहीण भाऊ जेवढ्यात ना तेवढ्या सगळ्यांची लाडकी आहे बरं का मी. मग हाय की नाही? कोण कोण लाडकं लाडकं आहे आपापल्या घरात सांगा बरं. छान वाटलं का नाही गिफ्ट? मग बरं घ्या सगळी आपापली काळजी. आणि कुणाचं काय म्हणणं असेल तर कमेंट्समध्ये पण सांगा आणि चांगले चांगले कमेंट्स करा आणि सबस्क्राईब करायला विसरायचं नाही आणि लाईक पण करायला विसरायचं नाही. तर चला Bye bye.
कमांड.